सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मला कनेक्ट झाले ती माझीच आई, कारण तिचंही नाव आशा आहे आणि ती सरकारी शिक्षिका आहे.
अरे वा
त्याच्यामुळे माझं जे कॅरेक्टर आहे मालती, मालतीचा जो प्रवास आहे की घर सांभाळणं, नवरा सांभाळणं, संसार सांभाळून आपल्या कामावरती प्रेम करणं आणि तिथं तितका वेळ देऊन प्रामाणिक राहणं, तर हे मी माझ्या आईला लहानपणापासून हे बघत आली आहे. म्हणजे 9ला शाळा असेल तर 4ला उठून माझा डब्बा, पप्पांचा डब्बा, सासू सासऱ्यांचं सगळं करून शाळेत जाऊन माघारी येऊन पुन्हा घरच्यांची काळजी घेणं. सो त्या जसं म्हणाल्या तसं की बाईचा संघर्ष हा चालूच आहे, तो कधी थांबलेलाच नाहीये. त्याच्यामुळे हे प्रत्येक बाईची गोष्ट आहे आणि प्रत्येकाच्या घरात हे असतं, त्याच्यामुळे ते खूप जवळच आहे. त्यामुळे मला असं झालं की नाही म्हणायला काही स्कोपच नव्हता आणि इतकं सुंदर आहे आशा सेविका. मला वाटलं की त्यांचं काम जगभरात पोचायला हवं, की त्यांचा किती मोठा हातभार आहे या सगळ्यामध्ये.
वा. घरामध्ये कधी तो ललिता पवारवाला डायलॉग वगैरे ऐकला लहानपणी तू? नाही ना?
छे, छे, नाही.
नाही. उगीच आपली एक शंका म्हणून म्हणलं तसं विचारावं. तर तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आपलं सगळं कसं घरगुती असतं, घरचं ही सगळी म्हणजे मी पण कधी इथे असतोच, आज फक्त इथे आहे. तर जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तीनही मान्यवरांना एक एक प्रश्न विचारेन आणि मी थांबीन. आता तुम्ही तुमच्या मनातले प्रश्न त्यांना विचारू शकता, प्लीज.
या भूमिकेबद्दल दीपकजी.
आशा वर्करविषयी माहिती होतं का?
हॅलो,
लहानपणी पाहिलं होतं एकदा, ज्या माझ्या स्वतःच्या घरी आलेल्या माझ्या भावासाठी. पण असं त्यांचं काम नक्की काय असतं हे फिल्म करताना मला खूप जवळून कळालं.
पडशील पडशील.
नाही, फार काय अभ्यास नाही केला मी. जिथे शूट आम्ही करत होतो तिथे काही आशा सेविकांना मी भेटले आणि त्यांच्याशी फक्त रॅन्डम गप्पा मारल्या की कसं काम करता, काय प्रॉब्लेम आहे, मेंटल स्टेट काय असते त्यावेळी तुमची. सो त्याच्यातून मला कळत गेलं की ते काय काय पद्धतीने कुठे कुठे रिॲक्ट करतात, कुठे शांत असतात आणि एक कामाची पद्धत. आणि हा एक दिवस जिथे त्या काम करत होत्या तर मी त्यांना म्हणाले की मी पण तुमच्यासोबत तुमचं काम करायला एक दिवस येते.
काही गावांमध्ये
सो मी त्यांच्यासोबत फिरले.
वा,
दीपकजी, हा सिनेमा करताना किंवा हा विषय ज्यावेळी तुमच्या मनात आला तर त्याचा किती अभ्यास केला, किती आशा लोकांना भेटला तुम्ही?
ऐकता ना?
आशा नाही, हां.
कोविडच्या काळात आपण सगळे घरीच होतो, त्यामुळे आम्ही सुद्धा गावी गेलो. उत्तर महाराष्ट्रात घर आहे आमचं, साक्री तालुका. तर त्या काळात आपण सगळे घरात होतो आणि तेव्हा नोटीस केलं की एक बाई होती जी घराबाहेर घरोघरी जाऊन आकडेवारी घेत होती, नोंदणी घेत होती, ती निळी साडीवाली. त्यावेळी कुतूहल झालं की ही कोण आहे. म्हणजे आशा तर माहितच होतं की आशाताई आहेत असं आहे, पण नेमकं ह्या करतात काय, या न घाबरता, म्हणजे आपण इतर फोर्सेस बघत असतो पण ही एक वेगळीच आर्मी आहे जी घरोघरी जाऊन हे सगळा डेटा घेते. आणि मग तो सगळं ते कुतूहल निर्माण झालं आणि त्यांच्याविषयी अभ्यास सुरू केला.
होतो.
अभ्यास म्हणजे प्रत्यक्ष काही आशाताईंना भेटलो, काही अंगणवाडी सेविका त्यांचं कसं काम असतं, आशाताईंचं कसं असतं, किंवा खिचडी करणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांचं काम आहे. आणि या दरम्यान योगायोगाने काय झालं की ज्या निर्मात्या आहेत त्यांची एक NGO आहे, त्याच्या अंतर्गत ते महिला सक्षमीकरणाची काही शिबिरं घेत असतात. तर त्यांनी एका गावात आशा वर्कर्सचं शिबिर घेतलं. तिथे जवळपास 200-250 आशाताई एकत्र होत्या आणि त्या हॉस्पिटलच्या आवारात तर त्यांना ते ट्रेनिंग दिलं जात होतं. तर योगायोगाने मीही त्यांच्या सोबत गेलो होतो आणि त्या आपले आपले अनुभव सांगत होते. तर कामाचं स्वरूप तर एव्हाना कळलं होतं की काय करतात, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात पण काय काय प्रॉब्लेम्स आहेत त्या गोष्टी त्या सांगायला लागल्या.
वेगळे.
आणि त्याच्यात एक 20-22 वर्षाची एक आशाताई, नुकतंच लग्न झालेली, याची डोळ्यात स्वप्न, ती म्हणाली सर मी सांगू का माझा अनुभव, अगदी कालचीच गोष्ट. म्हटलं सांगा ना, एकदम आपल्या त्या ग्रामीण टोन मध्ये. ती म्हणते की मी सकाळी निघाली होती आणि दिवसभर गेला, मग मी ST पकडली, तालुक्याच्या गावी गेली, एक डिलिव्हरी करणारी होती एक स्त्री, तिला खूप त्रास होत होता लास्ट मिनिट, पण तिच्या घरचेच ऐकत नव्हते. मग तिला मी जिल्ह्याच्या ठिकाणी नेलं, मग तिथे तर मला खायला पण नाही काय नाही, माझा नवरा फोन करतोय, माझा फोन डिस्चार्ज जातोय, माझा हे ते, म्हणजे ही सगळी स्टोरी सांगताना तिच्या डोळ्यात इतकी स्वप्न होती. आणि शेवटी तिने जेव्हा ती स्टोरी संपवली ना, तर त्यावेळी तिने एक म्हटलं की तुम्हाला माहिती आहे सर, मी हे काम पैशासाठी नाही करत, म्हणजे आम्हाला पगार खूप कमी होतो, पण या गावात माझी अशी कोणाची तरी सून आहे, ही कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी पत्नी अशी ओळख होती. पण जेव्हापासून मी हे काम करायला घेतलं ना, तेव्हा मला आता ओ आशाताई असं बोललं जातं, म्हणजे माझी स्वतःची ओळख आली.
खरं खरं खरं.
आत्ताही मला अंगाला खोटं नाही सांगत काटा आला. तर त्यावेळी ते तसं वाटलं आणि असं वाटलं की मग ही तर हिरोईन आहे, हिच्यावर सिनेमा का बनवू नये.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मग हा विषय घेऊया आपण, आणि एक 7-8 दिवसातच एक कथानक तयार झालं. मग चित्रपटासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या करत गेलो. मग गायनाकॉलॉजिस्टला भेटलो. हा जो अशा उपक्रम आहे हा नुसता महाराष्ट्रात नाही, हा देश पातळीवर आहे, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर आहे. मग तिथल्या काही लोकांना जाऊन भेटलो, शासनाच्या काही मंडळींना भेटलो, अशी सगळी रिसर्च केली. इनफॅक्ट जेव्हा आम्ही शूट करत होतो तर किती 2 आशाताई आमच्या सोबत पूर्ण शूटिंगच्या शेड्यूलमध्ये सोबत होतो आणि एक्सपर्ट म्हणून. आणि जेव्हाही आम्ही तसे सीन्स करायचे होते ते सांगायचे रिंकूला, हे असं नाही, ते बाळ ना असं पकडायचं, किंवा हे इंजेक्शनची माहिती आम्ही अशा पद्धतीने देतो, किंवा पुस्तिका आम्ही अशा देतो.
असं.
तर त्या सगळ्या गोष्टी अशा अभ्यासाने अनुभवाने घडत गेल्या.
एक प्रश्न विचारा एक. आपण नेहमी म्हणतो एक प्रश्न की औषधाची गोळी ती गोड करूनच द्यावी लागते, त्यावेळी ती पचते. तर हा सिनेमा एक चांगला विषय घेऊन येताना तो प्रेक्षकांना बोजड वाटू नये, तर ह्यासाठी त्यामध्ये करमणुकीचं असं काही तुम्ही सूत्र गुंफलेले आहेत का?
मी एक माझा स्वानुभव सांगतो.
किंवा
मी ग्रामीण भागात आलोय आणि जेव्हा आम्ही लहानपणी पिक्चर बघायचो ना, चित्रपट सिनेमा पण नाही म्हणायचा, पिक्चर बघायचा, तो पिक्चर त्या वाळूवर टाकून ओपन सिनेमामध्ये बघायचो लहानपणी, आणि तेव्हा काही तांत्रिक गोष्टी कळायच्या नाही.
तो पिक्चर बघ.
पण एक गोष्ट मात्र डोक्यात कायम होते की सिनेमा म्हणजे स्वप्न आहे.
ही जादुई दुनिया आहे चंदेरी, तिथे होप्स दिल्या पाहिजे, त्याचा शेवट चांगला झाला पाहिजे, लोकांना थिएटरच्या बाहेर गेल्यानंतर काहीतरी ते घेऊन गेले पाहिजे.
To answer to your question, Asha खरं आहे, आशा ही फक्त तळागाळातली आशा नाही, तर ती शिक्षिका असू शकते, ती बँकेत काम करणारी असू शकते, ती सफाई कर्मचारी असू शकते, IAS अधिकारी असू शकते. प्रत्येक बाईची जी संघर्षाची कथा आहे ते मग तुम्ही PhD holder असा किंवा मग अशिक्षित असा, पण तो जो संघर्ष आहे, बाईपणाचा संघर्ष, तो कुठल्याच बाईला या समाजात गेलेला नाही. थोड्याफार फरकाने तो वरखाली होऊ शकतो, पण तो संघर्षाचं स्वरूप जे ते स्ट्रक्चरली सेम आहे आणि म्हणून ही कथा जी आहे ती महत्वाची आहे. मी काय म्हणते, अशा चित्रपटांवरती का चित्रपट करावा असं वाटलं असं अनेक जणांनी मला विचारलं की तसं बघायला गेलं तर तो प्रबोधनात्मक विषय आहे, पण का नाही? आणि प्रबोधन करताना तुम्ही मनोरंजन पण करूच शकता आणि ते that is art of story telling जे दिग्दर्शकांनी उत्तमरित्या पार पाडलेलं आहे, त्याची झलक तुम्ही ट्रेलरमध्येही पाहिलेली आहे. आशांचं काम का प्रामुख्याने यायला पाहिजे जगासमोर, तर आरोग्य हे जर मंदिर आहे तर त्या मंदिराची पहिली पायरी ती आशा आहे. आणि आपण लांबून शिखर दिसतो, कळस दिसतो, अगदी कुठेही प्रवास करत असताना मोठे मोठे, पण पायरी जर चढायची असेल तर त्याच्या जवळ जावं लागतं. अर्थातच आशा जे आहे ते खेड्यापाड्यांमध्ये अधिक प्रमाणात आहे, त्या पायरीपर्यंत पोहोचू शकत नाही तुम्ही, म्हणून आम्ही त्या पायरीचं एक झलक जे आहे ते या सिनेमामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आशाचं काम जे आहे ते महाराष्ट्रभर नाही तर देशभर आहे. आजच्या घडीला सुमारे 13 लाख आशा, 13 लाखापेक्षा आशा वर्कर्स जे आहेत ते देशभरात काम करत आहेत विविध राज्यांमध्ये. महाराष्ट्रात जवळपास 80,000च्या वर आशा वर्कर आहेत, ANM वर्करची संख्या 20-25 हजार आहे, आरोग्य अधिकारी आहेत. असा हा सगळा जो आरोग्याची मूक सेना जी आहे ती पब्लिक हेल्थ केअर जी सिस्टम आहे, सरकारी आरोग्य यंत्रणा जी आहे तिच्यामधली एक खूप महत्वाची दुवा आहे आणि त्या दुवेबद्दल चित्रपट करायची पुण्याई मला लाभली, पुण्याईच म्हणेन मी, त्यासाठी मला खरंच खूप मी समाधानी आहे.
आशा का? मला असं वाटतं की आशा का नको, म्हणजे गरजेचं नाही ना की प्रत्येक वेळी खादी ड्रेस घातलेला पोलीस इन्स्पेक्टर सिंगम सारखाच हिरो असेल किंवा कोणीतरी मोठा IAS अधिकारी आणि त्याच्यावरच स्टोरी होईल. अर्थात त्या व्हायलाच हव्यात, पण मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला आपली बहीण है ना, कोणाची सून, कोणाची काकू, माई, भाऊ, ह्या पद्धतीचं जे काम करतात, सिंपल आशा वर्कर असू दे, प्राथमिक शिक्षिका असू दे जिल्हा परिषदेच्या, कोणी बँकेत काम करणार आहे, त्या प्रत्येकाचं काम तितकंच मोलाचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात नाट्य आहे आणि मला आशाच्या आयुष्यात ते नाट्य दिसलं आणि चित्रपटाच्या माध्यमातून ते तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल आपण बोलूच अजून प्रश्नांच्या ओघात. पण आशा हा सिनेमा हा फक्त आशा वर्कर किंवा अंगणवाडी सेविका यांचा नाही आहे. मला असं वाटतं की घरासाठी, घराबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ती गोष्ट आहे. म्हणजे बघा, एखादी स्त्री जी मग किती उच्च पदावर अधिकारी असू दे, मीडियातली पत्रकार असू दे किंवा कोणी डॉक्टर असू दे किंवा आशाताई, ती जेव्हा घराच्या बाहेर असते ना, तर त्यावेळी तिला घराचंही बॅगेज, तिला ते सगळं सांभाळायचं आहे, तो बॅलन्स करून मग तिचं काम करायचं, स्वतःची ओळख निर्माण करायची. तर त्या गोष्टीला कुठेतरी सिनेमाच्या माध्यमातून आपण जगासमोर आणावं अशी इच्छा होती आणि त्यातून हा आशाचा प्रवास झाला. गेले 1.5-2 वर्ष आम्ही त्या चित्रपटाच्या प्रक्रियेत आहोत. खूप मेहनत करून केला आहे. मला माहिती आहे प्रत्येक जण ते करतोच आणि सगळ्यांचा उद्देश तोच असतो, पण प्रेक्षक म्हणून तो तुम्ही बघा आणि इतरांना सांगा, लोकांपर्यंत पोहोचवा, हीच इच्छा. Thank you.
नक्की थोडीशी वेळ पाळणं फार गरजेचं आहे. सो मला आशा आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या माध्यमातून या सिनेमाला नक्कीच प्रसिद्धी द्याल. म्हणजे ती रिलीज पूर्वी, प्रदर्शनापूर्वी आणि प्रदर्शनानंतर सुद्धा. फक्त क्लोजिंग कमेंट करताना मी एवढंच बोलतो की बाई अडली आहे, बाई अडली आहे म्हणूनच ती नडली आहे. जेव्हा जेव्हा ती नडली आहे तेव्हा भल्या भल्यांनी गुंडाळलाय गाशा. समाजाची स्थिती बदलणारी ब्लू प्रिंट रिलीज होती 19 डिसेंबरला, नाव तिचं आशा.
क्या
तर तुम्ही पाहायला विसरू नका हा सिनेमा. अर्थात प्रीमियरचं आमंत्रण येईलच आपल्याला.
आणि हे आम्ही पण ह्या बाबतीत तुमची करणार नाही निराशा.
क्या बात है, बहुत बढिया. तर पुन्हा एकदा पॅनोरमा स्टुडिओची प्रस्तुती असणार. धन्यवाद.